seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण सध्या बघतो गुजरातवर तीव्र अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि अजूनही गुजरातवर त्याचा प्रभाव आहे, परंतु आज त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पुन्हा विदर्भाच्या दिशेने बाष्पयुक्त ढग जमा होत आहेत, त्याच्यामुळे विदर्भातही हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. बघतो गुजरातवर असलेल्या डिप्रेशनची तीव्रता वाढलेली आहे. समुद्र भागातून त्याला मिळत असलेल्या बाष्पामुळे त्याची तीव्रता वाढली आहे. बंगालच्या उपसागराच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला मेघगर्जना दिसते आणि यातूनच नवीन कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. गुजरातवर तयार झालेल्या किंवा राजस्थान आणि गुजरात मध्य प्रदेशच्या सीमेवर तयार झालेलं डिप्रेशन आता पाकिस्तानमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये आहे. या डिप्रेशनचा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे भारतीय हवामान खात्याकडून. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो गुजरात राजस्थानच्या पश्चिमी भागात डिप्रेशनचा प्रभाव आहे आणि आता तो हळूहळू पाकिस्तानकडे सरकण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात स्थानिक वातावरण विदर्भ, उत्तर मराठवाडा, जळगाव जिल्ह्यामध्ये असण्याची शक्यता आहे. कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होतील. नऊ तारखेपासून तसंच स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होऊन पाऊस पडू शकतो, परंतु प्रभाव कमी आहे. पूर्व विदर्भात थोडा अधिक प्रभाव आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात देखील स्थानिक ढग निर्मिती होण्याची शक्यता आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. अकरा तारखेपासून वातावरणात बदल सुरू होईल. थोडं पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होऊ शकते. दक्षिण मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण बारा तारखेला असणं अपेक्षित आहे. याचा प्रभाव थोडा तेलंगणा, कर्नाटकच्या भागात, आंध्र प्रदेशच्या भागात अधिक असण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात स्थानिक वातावरण तेरा तारखेला. चौदा तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती. हे वातावरण महाराष्ट्रात प्रवेश करेल. जेएफएसनुसार पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता पंधरा तारखेला. सोळा तारखेला एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र विदर्भाच्या पूर्व भागाने मराठवाड्याच्या पूर्व भागात सक्रिय होईल. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती आहे. जोरदार पावसाचं वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असण्याची शक्यता सतरा तारखेला जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे.
न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आपण अंदाज या व्हर्जनमध्ये बघतो. आपण बघतो गुजरातवर तयार असलेलं डिप्रेशन हे आता पाकिस्तानमध्ये जाणं अपेक्षित आहे आणि नंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसास अनुकूल असं वातावरण दहा तारखेनंतर तयार व्हायला सुरुवात होईल. सुरुवातीला स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे, नंतर साधारणपणे तेरा चौदा तारखेपासून याचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल महाराष्ट्रामध्ये. आपण बघतो की चांगल्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा आता अंदाज वाढतोय. साधारणपणे हा अंदाज आपला आता बावीस तारखेपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात याचा प्रभाव अधिक राहील असं दिसतंय. त्यामुळे विदर्भाचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात या ठिकाणी दाखवलं जात आहे. सध्या गुजरातवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र हे राजस्थानच्या पश्चिमी भागात आणि गुजरातच्या पश्चिम भागात प्रभावी आहे. आता ते पाकिस्तानकडे सरकून जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात सध्या पाऊस उघडला आहे. स्थानिक वातावरणाचा पाऊस काही भागात होऊ शकतो. नऊ तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण होईल. सोलापूर जिल्ह्यात स्थानिक वातावरण. दहा तारखेपासूनच पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाला सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्रातही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. अकरा तारखेपासूनच महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होत आहे. विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राचे बरेच जिल्हे यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे अकरा तारखेपासून. ते पण मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. बारा तारखेला पूर्व मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेचा पाऊस असेल. तेरा तारखेला देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस आपल्याला पूर्व विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात असणार आहे. चौदा तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचं वातावरण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दाखवलं आहे. थोडं कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर या भागात अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी दाखवण्यात आली आहे चौदा तारखेला. पंधरा तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत आहेत. शिवाय गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेल्या समुद्री चक्रीय वादळा वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाला बळ मिळेल. सोळा तारखेलाही विदर्भाचा पूर्व भाग वगळता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण सर्व भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढतंय. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात पावसास पोषक अशा प्रकारचं वातावरण आहे.
पूर्व विदर्भ वगळता. अठरा तारखेलाही महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रासहित पावसाचं प्रमाण वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. एकोणीस तारखेला देखील स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. वीस तारखेला देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि उर्वरित महाराष्ट्रात आहे. एकवीस तारखेलाही स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्राची पावसाची गरज शंभर टक्के भागून जाणार आहे. कोणताही भाग पावसाविना राहणार नाही. परंतु शेतकरी पावसाला कंटाळतील, कारण सातत्याने आठवडाभर आपण पाऊस बघतो. चौदा तारखेला सुरू होणारा पाऊस एकवीस तारखेपर्यंत म्हणजे जवळपास सात दिवस हे पाऊस असणार आहे. आठव्या दिवशी बावीस तारखेला देखील आपण पावसाळी वातावरण बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आम्हाला पाऊस नाही म्हणणारी संपूर्ण शेतकरी मंडळी आपल्याला फोन करून सांगणार आहेत की सर, पाऊस बंद कधी होणार? एक निरीक्षण महत्त्वाचं आहे या ठिकाणी. पावसाचा जो प्रभाव आहे तो आपल्याला राजस्थानच्या या भागातून उघडल्याचा दिसतोय आणि जवळपास मान्सून ट्रफ या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ याच भागात पाऊस आहे, वरील भागात पाऊस नाही. याचा अर्थ असा होतो की वीस तारखेपासूनच मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. आपला अंदाज आता बावीस तारखेपर्यंत पोहोचलेला आहे. आपण जर महाराष्ट्राच्या या भागात निरीक्षण केलं तर महाराष्ट्राच्या सर्व भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दाखवला जातोय. त्यामुळे सर्व भागामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर आहे आणि खास करून या पट्ट्यामध्ये पाऊस अधिक असणार आहे. या भागामध्ये आपण बघतो मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राची पावसाची गरज भागणार आहे. अतिवृष्टी काही भागात होऊ शकते आत्ताच्या अंदाजानुसार. विदर्भातही जोरदार पाऊस असेल. थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची हलकीशी कमी दाखवली जाते आहे, मात्र तीही अंदाज पुढे सरकेल तशी पूर्ण होईल. आज महाराष्ट्रात पावसाचा जोर ओसरलेला आहे. केवळ पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता असल्यामुळे काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो हलक्या स्वरूपात. नऊ तारखेलाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार होऊ शकतं. पूर्व विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण असू शकतं. दहा तारखेला मात्र पुन्हा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात सुरू होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाडा, विदर्भ पाऊस सुरू होईल. अकरा तारखेलाही सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे.
लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये बारा तारखेलाही पाऊस असणार आहे, जोरदार पाऊस असणार आहे. तेरा तारखेपासूनच महाराष्ट्रात मोठे पाऊस सुरू होतील. आत्ताच्या अंदाजानुसार अकोला, अमरावतीमध्ये जोरदार पाऊस, सोलापूर, सांगलीमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पुणे पूर्व आणि सातारा पूर्वमध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं तेरा तारखेला. चौदा तारखेला सांगली आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या भागात पावसाचा जोर असेल आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण, संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. थोडं विदर्भातून पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होऊ शकतं. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, पर्जन्य छायेचा प्रदेश, याच्यात पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा काही भाग, उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमी भाग, संपूर्ण कोकण मोठी पावसाळी परिस्थिती पंधरा तारखेला असणार आहे. या दरम्यान रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे या जिल्ह्यात काही ठिकाणी मोठे पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात बरसतील. हे वातावरण सोळा तारखेलाही कोकणासहित पर्जन्यछायेच्या प्रदेशात सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, संपूर्ण घाटमाथा, मुंबईकडे हा थोडा पाऊस कमी असेल. नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात हा पावसाचा जोर असेल. केंद्र जरी आपल्याला कमी दाबाचं विदर्भावर दिसत असलं तरी देखील आपल्याला महाराष्ट्रात किनारपट्टी भागात, कोकणात आलेल्या अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे पाऊस वाढणार आहे. सोळा तारखेला रात्री मराठवाड्यातही जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोक संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. अठरा तारखेलाही पावसाचं वातावरण या भागात कायम आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पूर्व विदर्भात पाऊस कमी होतोय. हे पावसाचं प्रमाण एकोणीसलाही असणार आणि दररोज रात्री उशिरा मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज राहणार आहे. वीस तारखेलाही झडीचा पाऊस आपण महाराष्ट्रामध्ये बघतो. एकवीस तारखेलाही झडीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात असणार आहे. पण एक निरीक्षण या ठिकाणी बघतो, राजस्थानच्या पश्चिमी भागातून पावसाचं प्रमाण कमी होतंय, उत्तर भारतातून पावसाचं प्रमाण कमी होत आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला वीस तारखेपासूनच परिणाम दिसू लागतील. खूप मोठ्या प्रमाणात उघडीप आपल्याला राजस्थान, गुजरातच्या उत्तरी भागामध्ये किंवा राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर भारतामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात उघडीप दिसते वीस तारखे एकवीस तारखेलाच. प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी ही उघडीप वाढत चाललेली आहे. तुम्ही लक्षात घ्या, ही बाब महत्त्वाची आपल्यासाठी. आणि ही जी उघडीप आहे, हे मी तुम्हाला यापूर्वी कधीतरी असं म्हणालो होतो की निर्धारित वेळेत सुद्धा मान्सून परत जाऊ शकतो, परंतु महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये पावसाचं प्रमाण हे का जास्त काळ राहील. आणि हा जो दक्षिणी भाग आहे हा या ठिकाणी परतीचा पाऊस संपता क्षणी पर ईशान्य मान्सून सक्रिय होतो, त्यामुळे या ठिकाणी पाऊस पडतच असतो. त्यामुळे एक लक्षात घ्या की आत्ता जो काही पाऊस येणार आहे म्हणजे हा सुद्धा परतीचाच पाऊस आहे असं गृहीत धरायला हरकत नाही, परंतु हा मिश्र कालावधी आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.